नमस्कार, मी प्रमिला Zambare. तर आज सोयाबीनपासून मी सोयाबीनचं थालीपीठ बनवणार आहे. तर हे सोयाबीन मी गरम पाण्यामध्ये भिजवून घेतले. तर आता ह्यातलं पूर्ण पाणी काढून आपल्याला काय करायचं, मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचं आहे. तर आता मिक्सरच्या भांड्यात घेतलं मी, ह्याला आता असंच वाटून घेणार आहे मी. तर बघा, असं मी वाटून घेतलेलं आहे. तर आता ह्या ताटात मी गव्हाचं पीठ एक वाटी घेतलंय, हे तांदळाचं पीठ अर्धी वाटी आहे, एक बटाटा शिजवून घेतलाय, त्यातच आता हे सोयाबीन मी टाकून घेणार आहे. हिरवी मिरची आणि लसूण मी बारीक करून घेतलंय मिक्सरमध्ये, मिरची भाजून घेतलेली आहे, थोडीशी कोथिंबीर आहे, एक चमचाभर ओवा आहे, अर्धा चमचा मी हळद वापरणार आहे. हळद जास्त का टाकली तर हिरवी मिरची असल्यामुळे हळद वापरली मी. आता ह्याला चवीनुसार मीठ वापरायचं आहे आणि एक चमचा मी दही घालून घेणार आहे. आता हे सगळं मिक्स करून घेणार आहे. हे बटाटे पण मी ह्यातच घेणार आहे मिक्स करायला. हातानं छान मिक्स होते म्हणून मी हातानंच मिक्स करून घ्यायला लागले. न पाणी वतच मिक्स करायला, म्हणजे ही बटाटे ही चांगलं चुरलं जाते ह्यात. तर आता छान असं मिक्स झालंय. मी थोडंसं ह्यात पाणी ओतून घेते. बघा आता थोडंसं पाणी ओतलंय मी, तर चांगलं मिक्स झालेलं आहे आणि ह्याला चांगलं छान मिक्स करणार आहे मी. आता पाणी ओतणार नाही ह्यात.
तर आता ह्याला मी थोडंसं तेल लावणार आहे. तर आता साईडलाही काढून ठेवणार आहे. तवा तापव तापेपर्यंत तवा ठेवणार आहे त्या गॅसवर. छान असा मी गोळा तिंबून घेतला. आता इकडे मी तेल पिशवी कट करून घेतलेली आहे सुप्रीमचे आपले, असं सफाई कागद कट केला आहे. तर आता थालीपीठ मी थापटून घेते. गॅसवर तवा ठेवलेला आहे, तवा आपला तापते. कागद तेलाचंच आहे. तर असं गोल गोल आपल्याला थापटून घ्यायचं थालीपीठ. रवीमध्ये एक येच पाडणार आहे. तर गॅसवर तवा पण आता छान तापलेला आहे. मी अगोदर खाली थालीपीठला तेल लावणार आहे आणि तव्यावर पण तेल टाकून घेणार आहे. तर हे असंच हातावर उचलून घेऊन सावकाश तेलात सोडून घेणार आहे. तर छान असं जास्त गॅस फुल करायचा नाही, छान असं दोन्ही बाजूने आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला असं तेलाच्या कागदावर जर नाही आलं थालीपीठ थापटायला तर तुम्ही एका कॉटनच्या कपड्यावर सुद्धा थापटू शकता. त्याला दोन्ही साईडनं आपल्याला छान खरपूस कलरचं भाजून घ्यायचं आहे. तर बघा आता दोन्ही साईडनं छान भाजलेलं आहे. तर मी आला मी ह्याला आता एका ताटामध्ये काढून घेते. आणि आता असं अशाच पद्धतीने मी दुसरी पण थालीपीठ बनवून घेते. असा कागद साईडला उचलायचा, बरोबर हातावर येते, टाकून घ्यायचं. आता राहिलेली पण थालीपीठ मी अशा पद्धतीने बनवून घेते. आणि सोयाबीनपासून बनवलेली रेसिपी एकदम छान आहे, पौष्टिक आहे. तर बघा दोन्ही साईडनं छान असे मी सोयाबीनपासून थालीपीठ बनवली होती. तुम्ही हे बनवून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.